Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवलं आहे खरड पिठलं. पिठल्यासोबत खरड ही सर्वांनाच आवडते, त्यासाठी मी अशा पद्धतीने खरड पिठलं बनवलं आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही कुठलीही वाटी घेऊ शकता. आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं एक असं पातळ बॅटर तयार करून घेणार आहोत. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम जर आपण पाणी घातलं तर त्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. गुठळ्या होऊ नये म्हणून आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बघा अशा प्रकारे आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. या बॅटरमध्ये आता मी अजून थोडं पाणी घालून घेणार आहे. मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी पण दाखवणार आहे की आपल्याला किती पातळ बनवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. एक वाटीला अर्धा चमचा मीठ भरपूर होतं. अर्थात वाटी छोटी मोठी असेल त्यानुसारच आपल्याला हे घ्यायचं आहे मीठ. इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि तीन टेबलस्पून इतकं मी त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. टेबलस्पून म्हणजे आपले जे पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने तीन चमचे इतकं हे तेल आपलं एका चमच्यामध्ये बसतं. तर आता बघा हे मी तेल आणि पाणी चांगलं फेटून घेणार आहे. पाणी आणि तेलामध्ये जवळजवळ मी दोन ते तीन मिनिट असं फेटून घेतलेलं आहे. विस्करने फेटत आहे. तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही चमच्याने जर फेटलं तरी चालेल. बघा पाण्याचा कलर बदललेला आहे. गॅसवर एक पॅन ठेवून घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा मी तेल पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तेल पाणी छान तापू द्यायचं कळकळीत असं आणि त्यामध्ये थोडं हिंग घालून घेणार आहे. हिंगाने चव पण येते आणि पाचायला पण हलकं असतं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तळतळू द्यायचं आहे. जिरं बघा आता मस्त तळतळलेलं आहे. जिरं तळतळल्यावर यामध्ये बारीक असा चिरून घेतलेला मी लसूण घेतला आहे. लसूण अगदी भरपूर असा घ्यायचा आहे. भरपूर बारीक कट केलेला लसूण, थोडीशी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. एक छोटासा कांदा घेतलेला आहे. तुमचा कांदा जर मोठा असेल तर त्यातला तुम्ही अर्धा कांदा घ्यायचा आहे आणि मस्त फ्राय करायचा आहे कांदा, लसूण आणि त्यामध्ये परत एक चमचा मी तेल पाणी घालून घेतलं आहे.
कांदा आता छान असं शिजलेला आहे आणि आता ह्या कांद्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ही तुम्हाला माझी विनंती आहे. व्हिडिओ आवडत असेल तर एक कमेंट करायलाही विसरू नका. आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते बॅटर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडं पाणी टाकून जे भांड्याला चिकटलेलं आहे ते बेसन पीठ ते पण आपण थोडंसं टाकून घेणार आहोत आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला उलथणी फिरवत राहायची आहे, नाहीतर आपल्या बेसन पिठामध्ये गुठळ्या तयार होतील आणि मग त्या खाताना चांगल्या लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू हात चालवत राहायचा आहे, हात अजिबात थांबवायचा नाही. बघा आता मस्त असं बेसन घोटत राहायचं घोटत राहायचं आणि मग ते बेसन पीठ आपलं शिजलं की खाली तळाला लागायला सुरुवात होते. असं पसरवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली खाली खरड तयार झाली पाहिजे आणि बाकीचं जे आहे ते आतमध्ये ओढत जायचं, परत त्याला असं घोटत राहायचं. आता इथे मी परत एक चमचा तेल पाणी घालून घेणार आहे आणि परत आपल्याला घोटत राहायचं आहे. तेल पाणी घातल्यावरती म्हणजे कसं बेसनचा जो कच्चापणा आहे तो पूर्ण निघाला पाहिजे, बेसन असं छान शिजलं पाहिजे, खाताना अजिबात कच्चं लागायला नको. बघा आता मी पाणी टाकल्या त्यात परत गुठळ्या गुठळ्या दिसत आहे. परत आपल्याला उलटणे त्याच्या गुठळ्या मोळून घ्यायच्या आहे आणि असं मिक्स करत राहायचं आहे. अजून मी एकदा पाणी घालून घेणार आहे, म्हणजे मग ते बेसन पीठ आपलं छान शिजून जाईल. आता इथे पाणी घालते मी एक चमचा अजून. बघा परत आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे आणि दाबून दाबून आपल्याला खाली त्याची अशी जी परत आहे ती तयार झाली पाहिजे. खरड तयार होण्यासाठी आपल्याला खाली बेसन चिकटणं हे पण गरजेचं आहे. अशा प्रकारे मी आता बेसन बघा खाली मस्त पसरवून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी काढून दाखवते की बेसन आपलं शिजलेलं पण छान आहे. वरून मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. सर्व बेसन असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि बेसन बघा शिजलेलं आहे की नाही आहे तुम्हाला लगेच कळेल. आता बघा आपण इथे चमच्याला जे लागले ते काढते आणि तुम्हाला दाखवते. बघा मी ॲटोमॅटिकली बेसन आपलं असं खाली सरकून येत आहे, म्हणजे बेसन पीठ अगदी छान झालेलं आहे. अक्षरशः सुरळीच्या वड्या जशा दिसतात तशी आपली वडी ॲटोमॅटिकली तयार होत आहे. आता थोडं तेल पाणी अजून घालून घेतलेलं आहे आणि सर्व कढईमध्ये फिरवून घेतलं आहे. दोन मिनटं राहू द्यायचं आहे आणि मग नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तडका पॅनमध्ये तडका पण तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आहे. पिठल्यावरती तेल छान टाकलेलं असलं तर पिठल्याला चव पण छान लागते. आपण वरून तेल अजिबात घेणार नाही आहे, त्यामुळे तडक्यातच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी घालायची, कोथिंबीर घालायची आणि ती त्या बेसन पिठाच्या आपण जी खरड आहे त्यावर आपण सोडणार आहोत. आता मी तुम्हाला खरड पण काढून दाखवते. बघा, खरड अशी अलगद काढायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आधी साईड साईडने आपल्याला तिला कोरून घ्यायची आहे आणि मग तिला काढायची आहे. थोडी जड जाते काढायला, पण निघते खरड, एकदम बेस्ट अशी खरड आपली निघणार आहे. बेसन पीठ जास्त शिजू दिल्यावरच आपली खरड तयार होते. आता बघा, मी अशी उलथणीने खरड काढून घेत आहे. तुम्हाला दिसत आहे की खरड कशी निघते म्हणून. हे बघा, अशी कड खरड आपल्याला काढायची आहे. तुम्ही साध्या कढईमध्ये जरी बेसन केलं तरी चालेल. आणि आपलं खरड पिठलं असं आपण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, अशी आपली खरड आता छान निघून आलेली आहे. वाव, याला म्हणतात खरड पिठलं. आता जो आपण तडका तयार केलेला आहे तो ग-, गरम गरम तडका आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे. तडक्यामध्ये पण लसूण भरपूर घ्यायचा आहे आणि वरून मस्त कोथिंबीर पेरायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. खरड बघा कशी छान तयार झालेली आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.